केनियाचा प्रसिद्ध धावपटू अबेल मुताई ऑलिम्पिक स्पर्धेच्या शेवटच्या राऊंडमध्ये धावत होता. स्पर्धा जिंकल्याचा जमा होता. प्रेक्षकांनी त्याच्या नावाचा जल्लोष देखील सुरू केला होता. परंतु गैरसमजातून तो सीमारेषेच्या आधी 1 मीटर अगोदरच थांबला आणि त्याच्या मागून धावणाऱ्या स्पेनच्या इव्हान फर्नांडिसच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी त्याला आवाज देऊन पुढे जाण्यास सांगितलं. परंतु स्पॅनिश भाषा येत नसल्याने अबेल जागचा हलला नाही. शेवटी इव्हान फर्नांडिसनं त्याला ढकलत पुढं नेलं आणि अबेल पहिला आणि इव्हान दुसरा आला. पत्रकारांनी इव्हान फर्नांडिसला विचारलं, तू असं का केलंस? तू स्पर्धा जिंकू शकला असतास, सुवर्णपदक विजेता तूच झाला असतास. परंतु इव्हान फर्नांडिसनी सांगितलं की एक दिवस आम्ही अशी मानवजात बनवू जी एकमेकांना मदत करेल आणि मी जिंकलेल्या पदकाला काहीच महत्त्व नसतं. माझी आई काय म्हणाली असती? पिढी दर पिढी हे संस्कार पुढे येत असतात. मी पुढच्या पिढ्यांना काय दिलं असतं? धन्य ती आई आणि धन्य त्या आईचं लेकरू. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुरपंथ. Ivan Fernandes. Thank you.